शहरातील रिक्रेशन हॉलजवळील श्रद्धा अकॅडमीत शिकणाऱ्या यश यादव वय सतरा या विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. बाथरूममध्ये गळफास घेतलेल्या अवस्थेत त्याचा मृतदेह आढळून आल्याची माहिती असून त्याच्या नातेवाईकांनी आत्महत्या नसून घातपाताचा आरोप करत अकॅडमी प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत. यश यादव हा बारावीचा विद्यार्थी असून तो भंडारे हॉस्टेलमध्ये राहायचा. आज सकाळी आंघोळीला गेलेला यश बाथरूममधून बराच वेळ बाहेर न आल्याने संशय आल्याने विद्यार्थ्यांनी खिडकीतून पाहिले असता त्याने टायच्या सहाय्याने गळफास घेतल्याचे दिसून आले. त्यानंतर तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच गावभाग पोलीस घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान यशच्या वडिलांनी आणि नातेवाईकांनी ही आत्महत्या नसून नियोजित हत्या आहे असा आरोप करत अकॅडमी प्रशासनाने घटनास्थळी छेडछाड केल्याचा ठपका ठेवला आहे. शवविच्छेदनासाठी मृतदेह आयजीएम रुग्णालयात नेण्यात आला असता नातेवाईकांनी तेथील प्रशासनावर आम्हाला विश्वास नाही असे सांगून शवविच्छेदन नाकारले. त्यामुळे मृतदेह नंतर कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयात पाठविण्यात आला. मृत्यूपूर्वी यशने आपल्या आईला एका मित्राच्या मोबाईल वापरून फोन केला होता आणि मला इथे त्रास होतोय, मला इथून घेऊन जा असे सांगितल्याची माहिती समोर आली आहे. यापूर्वीही यश अकॅडमीच्या त्रासाला कंटाळून तेथून पलायन केले होते, मात्र पालकांनी समजूत काढून त्याला पुन्हा शिक्षणासाठी परत पाठविले होते. अभ्यासात हुशार असलेला यशने हे टोकाचे पाऊल का उचलले याचा उलगडा अद्याप झालेला नाही. दरम्यान गावभाग पोलिसांकडून घटनास्थळी पंचनामा करण्यात आला असून शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच पुढील तपासाची दिशा ठरेल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणाची अधिकृत नोंद गावभाग पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली आहे.